Guys, good morning. कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की आपण सगळी मजेत असतात. आता उठल्या तरी बस सकाळ वाजले 8:30 वाजल्या, मस्त अंग धुवून झालेला तर जायला निघतात. जायचं आपले दुकानावर. दुकान लावायचं नाही आज महाशिवरात्री म्हणून आपली दोन्ही दुकानं बंद आहेत. आज पण बंद आहेत आणि उद्या पण बंद आहेत. फक्त जाऊन तिथं बसायचं आहे ना. आपली जागवार आहे तिची आज नंबर प्लेट हाणून जिता, कारण की सरकारने नवीन नियम करल्यान कंपल्सरी नंबर प्लेट पाहिजे. पुढे जी नंबर प्लेट हां ही बघा, त्याच्यामुळे सरकारने काही सक्ती केलेली आहे म्हणून बरं तिला नंबर प्लेट हाणून जिता, नाही तर माझ्यावर तगडी फाईन बसन. अजून एकदा बी फाईन ना बसली, मी बाहेर घेऊनच जात नाही. म्हणून मी फक्त 100 मीटरच्या एरियासाठी मी गाडी घेतली. तर 100 मीटरच्या एरियासाठी गाडी घेतली म्हणजे आता समजा आईचं दुकान तो शटर देतच ते साईडला आहे, ते साईडहून या आपल्या घरापर्यंत यासाठी तेवढीच गाडी घेतलेली आहे. इच्छा इथं काही फाईन तर बसते नाही. आवराज चला आता जायला निघता. याला जायचा, याला पण घेऊन जायचा. त्याचा ऑइल चेंज आहे, तो ऑइल चेंज करून घेता जराच. लागली वाट, माशान बसलो. आता चावल्या तर पुरी वाट लागेल. आई शपथ दुनियाभरच्यात.
पाहती दुरून.
म्हणती त्रिपुरारी मुरारी दोघे जण.
किशोर वेशे पातले.
एका गुरुने शिकविले पूर्ण.
दिसे दोघांची विद्या समान.
त्यात मुख्य राजनंदना.
देखोनी स्नेह वाटतो.
कोण हाय तना कळे सत्य.
मज वाटती परम आप्त.
हृदय धरून यथार्थ.
द्यावे चुंबन आवडीने.
मांडिले घोरांधर रण.
रणप्तपुर चालले जाण.
वज्रबाहु दुर्ण.
प्रधानासहित पाहत असे.
अनिवार भद्रायुचा मार.
शत्रू केले तेव्हा जर्जर.
समरभूमी माजली थोर.
बाणे अंबर कोंदले.
ऐसे देखोनी हे मरथ.
लोटला तेव्हा कृतांतवत.
दोघास युद्ध अद्भुत.
चार घटिका जागले.
शत्रू थरथरा कापत.
म्हणती भीमकी हनुमंत.
किंवा आला रेवतीनाथ.
मुसळ नांगर जे घेऊन.
शत्रूचा देखोनी उत्कर्ष बहुत.
भद्रायुने शिवयोगी दत्त.
सरकच गाडिले तेज अद्भुत.
सहस्रमार्कंडा समान.
एक सरा.
गोडी वाटती शर्करा.
नगर जन धावते त्वरा.
वज्रबाहुसी भेटावया.
वज्रबाहु म्हणे सद्गत होऊन.
जेणे मज सोडिले धावून.
त्या कैवारीच्या चरण.
धरा जाऊनही वेळा.
गोत्र ग्राम गुरुमाता. मग भद्रायण एकांत नेऊनी. तो साक्षात धरणी. मग ते सर्व वज्रबाहू
चला.
चला बाळा, झाला बाळा, घ्या पटापट पटापट घ्या, लाईन लई मोठी आहे.
करुणी आपणा आदिना
चला पटापट, चला भाऊ, चला बा.
ऐसा पुत्र
टाकलं भाऊ तुम्ही.
जन्मोजन्मी
चला चला चला, लाईन लई मोठी आहे, चला
सुंदरा
चला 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 चला, मागच्यांना पण दर्शन भेटू द्या. चला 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 चला
शिव आराधना.
चला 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 चला.
थांबा थांबा, थोडं थांबा.
कशा लाईनच्या हिशोबाने चला चला.
तर काही दुपारचं वाजलं 12:30 वाजलं, तर आता घरा गेल्या. तर आता चाललो आपले पिंट्या शेठची इथं मस्त जेवायला. बरेच दिवस झालं झेलं नव्हतं, तर आता सगळी तिकडंच चालल्या. चला आता गाडी आपली रेडी आहे, चला खुल्लीच आहे ना. त्याची इच्छा जेवून आलो लगेच जायचा, आईला घेऊन जायचा, मोठी आईला घेऊन जायचा, रक्तचक्करचा पाटील डॉक्टर जवळ, तिथं पण तिला घेऊन जाता. एक दिवस सुट्टी असली ना मग असंच काही ना काही असतं, इकडं जा तिकडं जा, तिकडून इकडं, आराम तर असा काही म्हणजे भेटत नाही बिलकुल. आता असं वाटला की बाबा आजचा दिवस जरा सुट्टी आहे, थोडा फिरण इकडं तिकडं, मस्त जत्रा बित्रां जाण, मग काही ना काही मागं असतंच, तो पहिले करायला लागतं. अजून काही येत नाही. या अरे बाबानो या या. हा येली बाबूला घेऊन, बाबूला घेऊन, बाबूला ये साईडला, इकडे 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 ओशिव त्रास होऊन लागतं एक तर. असती असती नीट सांभाळून. आता किशोरी यायची वाट बघता, आता लगेच जायला निघता. ए लंगडे, तू पण आले का? अरे जेवायला आले का तू? भूक लागली का तुला? मग चांगला झाला का पाय? नाही झाला. चला आता
पिंट्याची तर एंट्री मरले नाही, खाली जाव. हे घे माझं बाजूला ये. अरे बाबा, यो सोफा.
आता वाजले किती? 10 वाजले. आपल्याला दर्शन कितीला भेटेल तुम्हाला सांगतो. परफेक्ट निघालोय. आपल्या 11:30ला आपला चेकआउट आहे. टेन्शन आले बाबा, टायमावर दर्शन भेटतं का?
नेपाळचा ना बोले हो.
पहिला तर चाललोय आम्ही हनुमानगडीला. पहिला तिथं दर्शन घेऊ आणि मग राम मंदिरात दर्शन घेऊया. दोन्ही मंदिर आजूबाजूलाच आहेत, हनुमानगडी आणि एक राम मंदिर. एक चाललो आता आम्ही हनुमानगडी.
या, बरेच दिवस झालं खाला नव्हता.
खाव आता गपचूप. नको.
खाते.
लोणचा.
का?
मला आवाज घराला आंबा आणत नाही म्हणून खायला लागतो.
ठेवतो आता, जेवतो ना. अरे जेवतो ना का?
काय सुद्धा नाही.
ऐ ऐ, जेवतो ना खा.
थांब ना. बराच टाइम दिला. खाली गेलतो जरा खेळायला, मजा आली गेले. लोणचा.
औरात.
आवरा नाही म्हणा जास्ती पाहिजे.
वाडगा नको जाऊ बोलते आव.
मग
सगळं गंधो.
काय भाऊजी, भाऊजी आपण मित्र आहो ना.
द्या.
टाका
नाही.
काय द्या, बस झाला ना.
टाका.
बस झाला.
अरे काय ना तऊसच भात.
तुम्ही करा तिकडे.
आधी खा पहिले. मी सगळं भातान टाकला.
द्या. खायला तरी का फरक पडतो? आता आपण सगळे जेवले. अजून कोणी जावा येईन दो. हो ना.
आईला निघता चालल्या मी एकटाच. मोठ्या आईला दवाखान्यात घेऊन जायची म्हणून एकटाच चालल्या. सॉरी, एकटा नाही, माझ्याबरोबर गोलू. गोलूला आपले घरात सोडायचा, आपले म्हणजे त्याही घरात सोडायचा. मोठ्या आईला घेऊन दवाखान्यात जायचा, वापस इथं यांना न्यायला सगळ्यांना यायचा. तर आता चला ये बाबा ये, दाबला कर बटन.
दाबले.
याला घरात सोडायचा. पोहोचलो घरा. तर आता लगेच आईला घेऊन जाता आणि याला पण लगेच घरात सोडून येता. सोडायला लागेल का तुला? चालत जा ना इथून.
तू बोलला सॉरी.
मग बोललो म्हणून का लगेच हिशोब 5 मिनिटात जाशील घरी. तिकडून मला 15 मिनिटं लागतील फिरून फिरून. चल रे, चल चल चल, लक्ष ठेव. ये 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 घरा ये. चला
भीती वाटली.
लाल्या शू. हा बोल पाहिजे, ये ना मग, ये मग, ये ये लवकर ये. लगेच उपट घाल त्याच्या आली तर सवाल आला तर. बॅट कशाला घेतली हातात? येऊ धर याला, धर धर. तर धरला नाही धरत मग. ये रे ये, बोल गेले ये. पुढे गेली जा गवस.
त्याला याला दिली.
हो हो दिले. चला जायला निघता ना. जॅग्वारचा ऑइल चेंज करायचा होता, तो आज काही जायला भेटला नाही, काम थोडा जास्ती होता म्हणून. बरं उद्या जण नाही. चल ती इकडे गाडी. चला पोचलो आपले दवाखान्यामध्ये. हे बघा तेजेंद्र क्लिनिकल लॅबोरेटरी. ये ना, आईचा रक्त चेक करता. आता बसता कशाला, उतरा आई, उतार चल उतार. आईचा दरवाजा खोल बाबू. बोलू भाई आपला बघा. जा आईला सोडून ये दवाखान्यात. आईला सोर. चला आई उतारता आता. चला आता गोलूबाईला आपले सोडायला चालवले. गोलूबाईच्या हाताने दिलेले स्टेअरिंग, पण कंट्रोल माझ्या हाताने. ब्रेक आणि क्लच माझ्या रंगात. ॲक्सिलेटर कसा करायचा कसा नाही, फक्त त्याला टर्न मारला सांगलेला की गाडी तू फिरो असती असती.
Bye tata.
Bye, I love you. चल चला, जायला निघता. चला, पोचलो घरा. तर आता आईला सोडताना मी लगेच त्यांना हाणायला जातो. कोलेगावपासून तर पलावा सिटीचं अंतर, पलावा सिटी म्हणजे 4 नंबर गेटचं अंतर कमीत कमी 5 किलोमीटर, 5 किलोमीटर नाही 4 किलोमीटर तर कंपल्सरी अंतर. तिकडून इकडे या, इकडून तिकडे जा, 3-3 4-4 वेळा बाई कंटाळा येतं. सांगायचा कोणला, सांगू नाही शकत ना, मग मुकाच करायचा. एक अनांशा करा, एक अनांशा सोडून द्यायचा. कोण काही बी बोलो, आपण आपले कामान व्यस्त राहायचा. ती बघा आई गेली घरा, आपला रोशन भाऊ ह घरान. चला आता मी जायला निघता. अशीच गाडी रिवर्सला डायरेक्ट. खुल्या सेम सेम. चला पोचलो. चला कलिंगर कुठं? हो बा इथं झोपला ताणून. अरे ही बी झोपली, तिकडं पोऱ्या बी झोपला, सगळी झोपली. झोपा थांबा इथं आता सावली इथं बसून राहा, मी गाडी आणतो. चला इकडे हे साईडला उभी आहे. या या या, चला चला बाबांना बसा.
घराला गाडी घेऊन गेला.